महिलेच्या गळ्यातून दोघांनी मोटरसायकल वरून सिनेस्टाईल सोन्याची पोत लांबविली. चोरी करून पसार होणारे चोरटे मोटरसायकल स्वार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नंदुरबार दुचाकीने आलेल्या दोघांनी सिनेस्टाईल महिलेच्या गळ्यातून सत्त्याण्णव हजाराची सोन्याची मंगळपोत चोरून नेल्याची घटना नंदुरबार येथे घडली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील रहिवासी पूजा दीपक मोरे ही महिला स्कूटीने जनता राजा चौकाकडून जगतापवाडीकडे जात होती. जगतापवाडीतील श्रीजी पार्कच्या दिशेने यावेळी मागून भरधाव वेगात आलेल्या दुचाकीवरील दोन अज्ञात इसमांनी सिने स्टाईलने येऊन महिलेच्या गळ्यातून सोनपोत लांबविली असून सुमारे सत्त्याण्णव हजार पाचशे चाळीस रुपये किमतीची सोळा ग्रॅम वजनाची सोन्याची मंगळपोत चोरट्यांनी हिसकावून घेत पुढे जगतापवाडीकडे पसार झाले. या चोरट्यांनी चेहऱ्यावर रुमाल बांधलेला होता. याबाबत पूजा दीपक मोरे यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण करीत आहे.